मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे तांबवे या मैदानामध्ये. तांबवे मैदानात कोणकोणते बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहूया आणि कोणकोणते पैरे आहेत ते पण पाहूया. मित्रांनो, रोमन पण मैदानात दाखल झालाय. दादा, कोणत्या गावचा रोमन आहे?
मुळशी.
मुळशी. आज कुणासंग नियोजन केलंय त्याचं?
पाडेगावचा मल्हार.
पाडेगावचं मल्हार. होय. किती झालं आतापर्यंत त्याचा गुलाल?
पहिलंच मैदान आहे आमचं.
पहिलंच मैदान आहे. तिकडं झाली का तुमच्या तिकडं?
नाही, आता घेतला येतो तुम्ही.
आत्ता घेतलं. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
मुंबई पनवेल.
मुंबई, लांबून आलाय.
होय.
आज कोणता हा बैल आणलाय?
महाराज पण आणि वादल पण.
होय. कुणा सांग नियोजन आज?
महाराजचा विंगचा वजीर आणि वादलचा उदयसिंग ओगलेवाडी यांचा तेजा.
तेजासोबत आहे. नियोजन खट केलं एकदम हा.
हो.
आज चांगलं नियोजन आहे मग तेजा आत्ता.
नाही, आता वडकीच्या मैदानात पण एक नंबरला गाडी राहिली होती तेव्हा.
बोलायला तर आत्ता तेजा.
जुलेवाडी. हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
चिपळूणवरून.
चिपळूण. चिपळूण कधी आलाय? काल आलाय?
नाही, सकाळी 5:30ला निघालो.
होय. काय बैलाच नाव काय आपल्या?
चतुर आहे. त्यात टिटवी.
टिटवीन चतुर. आज ह्यांचं नियोजन कोणासोबत केलंय?
नाही, घरचीच गाडी पळणार आहे.
हीच गाडी पाहणार आहे?
हो.
चांगलं नियोजन केलंय मग तुम्ही हा. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार. आलाय मैदानावर?
हा.
राजाला घेऊन आलाय. राजाचं आज नियोजन कोणासोबत लावलंय?
मालकाला माहितीये.
मालकाने केले होय. तुम्हाला नाही होय माहित?
नाही.
चालतंय चालतंय. भाई, आज कुठून आलाय?
फलटणवरून आलोय.
फलटण. कुठला बैल आणला आज?
शाहीर.
हा शाहीर आणलाय का? होय. आज शाहीरचं नियोजन भैया कोणासोबत केलंय?
किरण आप्पांना केलंय शाळगावचे नियोजन.
आप्पानी केलंय?
हा, त्यांच्या शब्दावर आलोय.
किरण आप्पांचं खट नियोजन असते.
हा, ते आपले मैत्री खातीर आलोय त्यांच्या शब्द.
होय, चालतंय. शुभेच्छा.
हा.
दादा नमस्कार.
नमस्ते.
कुठून आलाय?
खंडाळावरून आलो.
खंडाळा. आज तेजाला आणलाय?
हो.
तेजाचं नियोजन कोणासोबत आज लावलंय?
नाही का ते शेटला माहिती. शेट अजून आले.
शेटनी केले होय. चालतंय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
तेजाला घेऊन आलाय?
हो.
आज तेजाचं नियोजन कोणासोबत केलंय?
आहे चांगलाच पाहिला.
चांगला पायरा आहे ना? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मल्हार पण मैदानात दाखल झालेला आहे. आज भैया कुणासोबत नियोजन आहे?
रोमन आहे मुळशी.
मुळशीच्या रोमन सोबत. बाबा नमस्कार.
नमस्ते.
कुठून आलाय?
पाटणवरून तामखाने.
पाटण. तामखाने. आज कुठली बैल आणली?
आज घरचा साज आहे.
घरचा साज. ही बैल आहे ती का? काय नाव आहे त्यांचं? शिवा. हा.
आणि छाब्या.
शिवा आणि छाब्या. आज ह्यांचं नियोजन भैया कुठं कसं केलंय?
नाही, घरूनच गेलाय, घरचाच साज आहे.
हेच साज पाहणार आहे.
हो हो, घरचा.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
शाहीरला घेऊन आलाय मैदानात.
हो.
आज शाहीरचं नियोजन कोणासोबत केलंय?
शाहीरचं नियोजन आबांच्या बावऱ्यावर आहे.
बावऱ्यावर आहे. आज खट नियोजन आहे, गुलाबातली गाडी आहे मग आज हा?
हो.
आहे का ना? आता नमस्कार.
नमस्कार.
सरजाला घेऊन आलाय?
होय.
आज सरजाचं नियोजन कोणासोबत केलंय?
बरं आहे, बावऱ्यावर.
बावऱ्यावर आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
गोट्या व्हायला आणलाय आज. बाजाची आठवण करून देतोय हा? आहे का ना? आज नियोजन आहे का माहित का दादानी केलंय?
दादानीच केलं.
चालतंय, नियोजन दादांचंच असतं. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बेलदरीकरांचा पुष्पा पण मैदानात दाखल झालेला आहे. पुष्पा आज आलाय घेऊन हा? कोणासोबत आज नियोजन केलं?
जादू, जादू.
हा?
जादू.
यादव. कुठले यादव?
जादू बैल.
जादू.
हा.
हा हा हा. किती गुलाल झाले होते आतापर्यंत?
2-3 झाले.
होय.
पाटील आणि मीच आहे.
चांगलं नियोजन केलं मला. भया कुठून आलाय?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर. लय लांबून आलाय आता. आज हा बैल आणलाय का?
हो.
काय नाव आहे याचं?
अर्जुन.
अर्जुन.
हो.
अर्जुन सोबत आज नियोजन कोणाचं केलंय?
आज एम एम नानाचा राजा.
खट नियोजन आहे मग आज त्या भागातलं.
हो.
शुभेच्छा भैया.
हो.
मित्रांनो, मांगडे तात्यांचा सुंदर मैदान दाखल झालेला आहे. आज बकासूर सोबत पाहणार आहे तो. आज सुंदर असा पायर आहे. काय नमस्कार.
नमस्ते.
आलाय मैदान आज?
हो.
भाई आज मॅगीला आणलाय ना?
हो, मॅगी आणलाय.
सर्जन आणला का?
सर्जन आहे आणलेला, मॅगी आणलाय.
इथं जरा रेवट्याचं मैदान आहे.
रेवट्याचं रान आहे आणि उद्या आमच्या तिथं मोरगावला आदत दुसऱ्याचं मैदान आहे ना, त्यामुळं सर्जा तिथं पळणार आहे.
हा. हा.
आज मॅगी म्हणलं इथं मॅगी आणि ही आपला राजा ठाकूर आहे.
चालतंय, चांगलं नियोजन केलंय मग आज. भाया तुमचं नियोजन कट असते.
नाही, thank you.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, आभार.
मित्रांनो, वादळ पण मैदानात दाखल झालाय. भाई आज वादळचं नियोजन कोणासोबत केलंय? शर्ट कोणासोबत केले हो?
ओगलाडी.
ओगलेवाडी त्याच्यासोबत. चांगलं नियोजन आहे. शुभेच्छा भाया तुम्हाला. मित्रांनो, शेवाळ्याबांचा बावऱ्या पण आलेला आहे आज मैदानात. आज अंदा पैलवान रेठरे त्यांच्या शायरी सोबत त्याचं नियोजन केलंय. आज खट नियोजन आहे भैया, आहे ना? चांगली गाडी पळेल. शुभेच्छा तुम्हाला भैया. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
अपशिंगे.
आपशिंगे. आज हा कोणता बैल आणलाय? इंजान. आज कोणासोबत बाहेर नियोजन केलंय?
इंजानचं गोट्यावर.
गोट्या भाई. चांगलं खट नियोजन केले मग. हा, चालतंय. शुभेच्छा भैया तुम्हाला.
हा, धन्यवाद.
काय नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
नाडोली.
नाडोली. बैलाचं नाव काय आपलं? सोन्या. सोन्याचं आज कुणासोबत नियोजन केले?
माऊली. माऊली.
माऊली कोणता? शारदा पाटलांचा. चांगलं नियोजन केलंय मग. शुभेच्छा. मित्रांनो, श्याम आष्टेकर आबा यांचा लकी पण मैदानात दाखल झालाय. हा ड्रायव्हर कोणासोबत नियोजन केलं हो लकीचं? बागड सोबत आहे. चांगलं खट नियोजन केले मग आता. चांगलं लकीच्या मापाचं रान आहे का हो रेवट्याचा?
हो, लकीला सगळं चालतं, चुटका चालतो, पल्ला चालतो.
होय, शुभेच्छा. नमस्कार.
नमस्कार.
काय हो बायलाच नाव या?
माऊली.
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 होय, माऊलीचं नियोजन आज कोणासोबत लावलंय?
माऊलीचा आता ह्याच्यावर सोन्या. सोन्या.
सोन्या. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सातारा एक्सेस बलमा पण मैदानात दाखल झालेला आहे. केदार शेट आलेत आज. शेट, आज कोणासोबत त्याचं नियोजन लावलंय?
सरांच्या सरजा बरोबर.
खट नियोजन आहे आज हा. उच मात्याची दोन्ही पण बैल आहे का ना? शंकर भाऊ पण आहे ते विचारूया दिसते आज गाडी कशी पळेल शंकर भाऊ, कारण दोन्ही पण वर माता करून पळणारे बैल आहेत, आहे का ना?
बघू आता पळल्याशिवाय कसं.
पहिल्यांदाच आज नियोजन लावले नाही. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकासूर पण मैदानात दाखल झालेला आहे.
इकडून.
गोद्या भाऊ, आज नियोजन सुंदर सोबत केले आहे ना?
हो.
हे पहिल्यांदा दुसऱ्यांदा नियोजन आहे.
हा, मागच्या वेळेस पण गाडी पडलेली मैदानात.
हा. हा.
ह्या वेळेस पण तेच पाहिजे आहे.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बागड पण मैदानात दाखल झालेला आहे. भाई, आज कोणासोबत नियोजन केलं हो? हं?
बागडचं नियोजन लकी बस.
लकी सोबत आहे. चांगलं नियोजन आहे. लकीची ही गाडी भाया पळाली का आधी?
परवाच्या मैदानात.
कुठं?
तडावळ्यामध्ये.
होय, एक नंबर केलेला. चांगली गाडी पळते. ही दुसरी बार आहे ना?
हो, दुसरी बार.
चांगलं मग नियोजन तुम्ही केलंय खट आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आज आलाय स्वामीला घेऊन?
स्वामी आणला.
स्वामी पण आलाय मित्रांनो, चरेगावचा, पुसेगावचा हिंद केसरी. आज शेट कुणासोबत नियोजन लावले होते त्याचं?
बागाच्या वाडीचा बैल.
चेतक वर.
चेतक.
चांगलं खट नियोजन लावलंय. आधी गाडी पाहिली का हो ही?
नाही, पहिला
पहिल्यांदाच आहे. आता बरा झालाय ना स्वामी? चालतंय, शुभेच्छा सेठ तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय पाहिलाच नाव?
लक्षा.
लक्षा. आज लक्षाचं नियोजन कोणासोबत केलंय?
पिल्या बरोबर.
पिल्या.
हो.
कुठल्या गावचा हो?
गोंद्रीचाच.
तुमचाच?
हो.
मग आज घरचं नियोजन.
घरचं नियोजन.
खट नियोजन केलंय मग आज हा? शुभेच्छा. चंद्राला आणलाय आज.
हो, नमस्कार.
होय, आज कोणासोबत नियोजन?
तुळशीचा सोन्या.
खुर्शीकराचा सोन्या.
सोन्या.
होय, चांगला बैल आहे मित्रांनो. चंद्रा मैदानात आलाय बघा, खुर्शीच्या सोन्यासोबत आहे गोनशेकरांचा चंद्रा.